इयत्ता 10वीमधील गणित भाग 2मधील समरूपता टॉपिक आपण पाहतोय. त्यातील सराव संच 1.2मधील चौथे एक्झाम्पल पाहू. आकृती पहा. आकृतीत काही कोनांची मापे दिली आहेत. त्यावरून दाखवा की AP divided by PB is equal to AQ divided by QC. तर आता याची उकल पाहू. कोन APQ is equal to angle ABC is equal to 60 degree पक्ष, म्हणून अँगल APQ समरूप अँगल ABC, म्हणून बाजू PQ parallel बाजू BC, equation number 1, संगत कोन कसोटी. आता ट्रायंगल ABCमध्ये बाजू PQ parallel बाजू BC, equation 1वरून, म्हणून AP divided by PB is equal to AQ divided by QC, कारण प्रमाणाचे मूलभूत प्रमेय. Thanks for watching.